करवीर विधानसभा मतदारसंघ हेच माझं कुटुंब आहे. मी या जनतेचा लोकसेवक आहे. आमदारपद प्रतिष्ठेसाठी किंवा मिरवण्यासाठी नाही तर जनतेची सेवा करण्यासाठी आहे. माझी निष्ठा जनतेशी आहे, त्यामुळे या मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची पुन्हा एकदा संधी द्या, अशी भावनिक साद चंद्रदीप नरके यांनी घातली. वाकरेसह विविध गावात नरके यांच्या प्रचारासाठी सभा झाल्या. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथं महायुतीचे उमेदवार चंद्रदीप नरके यांची प्रचारसभा झाली. यावेळी चंद्रदीप नरके म्हणाले, महायुती सरकारनं अनेक विकास योजनांची अंमलबजावणी केली आहे. आता महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी, पंचवीस लाख नव्या नोकऱ्या, महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचा संकल्प आहे. आम्ही गद्दार नसून खुद्दार आहोत. आमची निष्ठा जनतेशी आहे. आमदारकीचं पद प्रतिष्ठेसाठी किंवा मिरवण्यासाठी नाही तर त्याचा वापर तळागाळातील माणसांसाठी करणारा मी एक कार्यकर्ता आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष असताना त्यांनी आपल्या मतदारसंघाकडे ढुंकूनही पाहिलं नाही. केवळ वारसा हक्कानं नेतृत्व मिळत नाही असं सांगून करवीरची जनता आपल्याला संधी देणार असा विश्वास चंद्रदीप नरके यांनी व्यक्त केला. तर यशवंत बँकेचे माजी अध्यक्ष एकनाथ पाटील म्हणाले, चंद्रदीप नरके यांनी कुडित्रे आणि कोपार्डे इथल्या भूमिपुत्रांना नोकरी देऊन सन्मान केलाय. चंद्रदीप नरकेंना जास्तीत जास्त मताधिक्य देऊन विधानसभेत पाठवूया असं त्यांनी आवाहन केलं. यावेळी जनार्दन पाटील, कुडित्रेच्या सरपंच सौ ज्योत्स्ना पाटील, अरुण पाटील, संदीप पाटील यांची भाषणं झाली. तर ॲडव्होकेट बाजीराव शेलार, आनंदराव पाटील, अशोक पाटील, पांडुरंग पाटील, बाळा पाटील, शंकर पाटील, युवराज पाटील, मदन पाटील, संजय पाटील, सुनील पाटील, भाजपच्या गीता लोहार, विजय पाटील यांच्यासह ग्रामस्थ, कार्यकर्ते सभेला उपस्थित होते.